सोडा व गाड्या सोडा.
मधून नका गाडी टाकू, जरा सहकार्य करावं, मधून गाडी टाकू नका.
गाडी बघा, गाडी बघा इंदोरची कृपया. सुंदर अशी गाडी बोलते.
टिटवी आणि रायबाची गाडी नीर आज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये.
रायबाची गाडी,
डावी सर्व धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. मुंबईमध्ये प्रथमच टिटवीचा हा पहिला गुलाल असावा. गावदेवी प्रसन्न श्रुती सुनील शेठ भोईर गोलिलेकरांची टिटवी पाली आणि टिटवी सोबत तुळशीराम चांगो मडवी उसाटणेकरांचा रायबा पाला आणि अलंकार शेठ मडवी आमचे आणि तुळशीराम चांगो मडवी उसाटणे यांच्याकडनं समालोचन कर्त्यांसाठी पाचशे सेना बदले.
रायबा.
आपलं अभिनंदन आहे.